आपण नरू शेठच्या इथे नरू वडापाव कल्याणमध्ये आधारवाडी चौकाच्या बाजूला हे स्वतःचं घर आहे त्यांचं, त्याच्या अंगणातच बाहेरच हे त्यांनी स्वतःचं शॉप उघडलेलं आहे. असे इथे कोण दिसत नाहीत, पण आतमध्ये बघाल तर 20 टेबल लागलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी. आणि कंटिन्यू असं काम चालू असतं. सकाळी किती वाजल्यापासून चालू होऊन जातो? 8 वाजता आणि संध्याकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत. सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8-9 वाजतात. बघा, असे कंटिन्यू चालू असतात. हे बघा, समोर आधारवाडी चौक आहे आणि हे बघा समोर त्याच्याबरोबर राईट साईडला इथे Sambhaji Nagar बोलतात आधारवाडी चौकामध्ये. नाव वगैरे काय नाही, नरुचा वडापाव कल्याणमधला सगळ्यात फेमस वडापाव आहे आणि फेमस प्लस टेस्टी वडापाव आहे. की इथे टायमाला, इथे म्हणजे सकाळच्या टायमाला ऑडी, BMW, Jaguar या अशा गाड्या लागतात. लांबून लांबून पब्लिक खायला येते. तर तुम्हाला कळलंच असेल की टेस्ट किती भारी आहे. आणि बघा एका टायमाला किती वडे आहेत. मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो. समोर नरू शेठ आहेत. नरू शेठ नमस्कार. मी बघितलेलं नरू शेठला 2006 पासून लीला चौकामध्ये, आपलं लीला बारची इथे पहिल्या आधारवाडी चौकात हायवेला नाही ना, तिथं नाही, अपोजिट साईडला, लीला बारच्या अपोजिट आधारवाडी चौकामध्ये 2006 पासून मी बघितलं. त्याच्या अगोदर, त्याच्यानंतर डायरेक्ट इकडे आले ना तुम्ही? त्याच्यानंतर डायरेक्ट इकडे आले. आता टेस्ट करूया आतमध्ये जाऊन आणि तुम्हाला गर्दी दाखवतो किती येते. असं आतमधलं अंगण आहे आणि अंगणामध्ये बघा घराच्या बाजूला हे बघा किती टेबल बसलेले आहेत. कंटिन्यू असं चालू असतं. आता आपण टेस्ट करूया आणि सांगूया कसं आहे ते. इथे बघा नरुशेठ वडापाव पार्सल करतोय. नरुशेठ, मला पण एक वडा आणि 2 पाव टेबलवर. तर टेबलवर बसल्यानंतर ते आणून देतील. नरुशेठ आणून मी बसू ना, ते आणून देणार.
हे बघा, आपला वडापाव आलेला आहे. मी एक वड्यासोबत दोन पाव सांगितलेले आहेत. वड्याची साईज बघा, नॉर्मल साईज आहे, 15 रुपये एक आहे वडापाव. सोबत चटणी दिलेली आहे. आपल्याला चटणी घ्यायची त्यामध्ये थोडी, बघा अशी, आणि प्लस मिरची आहे. तर आता आपण वडापाव टेस्ट करूया. असा पेपरमध्ये वडापाव येतो. आणि बघा, आजूबाजूला गर्दी बघा, नरूशेठची धावपळ बघा किती चाललेली आहे. मी प्लस एक जिरा सोडा सांगितलाय, मला जिरा सोडा प्यायचा होता. बघा आजूबाजूला. आपण स्टार्ट करूया वड्याला. मस्त. हे बघा, हिरवी चटणी, लांब नको जाऊ, प्लस वडा. मस्त गरम गरम आहे. टेस्ट एकदम भारी लागतो, खरंच खूप छान टेस्ट आहे. सिंगल फ्राय आहे. हे बघा, हे बघा, असा वडा वाटला जातो न मोजता. असे पहिले पेपर आणि पेपरवर डायरेक्ट असे वडे दिले जातात. विचारत बसत नाही जात, डायरेक्ट दोन दोन वडे दिले जातात. तिकडची पद्धत आहे, मोजत वगैरे नाही. तिकडे येऊन काउंटरला सांगायचं की आपण किती घेतलेत ते. सगळे ही फ्री स्टाईल आहे की मोजत नाही वडे, डायरेक्ट असं टेबलवर वडे दिले जातात. हे बघा, इथे पण तसंच आहे. हाय,
एकदम भारी लागतंय.
मस्त आहे ना?
पण येऊ शकता 100% Naru Vada Pav centre.
Thank you.
कल्याणमध्ये सर्वात famous vada pav, Naru Vada Pav centre.
Vada pav.
हे बघा, इथे फ्री स्टाईल आहे बघा.
ठीक आहे, गाव काय?